हॅलो एव्हरीवन, तर आज आपण आलोय सासवड इथे कानिफनाथाचं मंदिर आहे, तिथं ट्रेकिंग करण्यासाठी आलोय. टेकडीच्या वरती मंदिर आहे इकडं. तर आपल्यासोबत आहे पल्लवी, मेघा आणि गौरव. आम्ही चौघजण ट्रेकिंगसाठी आलोय. तर पुढं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढची अजून तुम्हाला मज्जा मस्ती आणि जी काही इथली माहिती आहे ती सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो. आता मला पण जास्त काही माहिती नाही, मी पण पहिल्यांदाच आलो इकडे, पण मी एक्सपिरियन्स घेऊन तुमचा माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करतो. खरंच खूप बेस्ट लोकेशन आहे ट्रेकिंगसाठी आणि आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी तर अगदी सोपं आहे. आपण दुसरीकडे कुठं जायचं म्हणल्यास ट्रेकिंगला लहान मुलांना घेऊन जाऊ शकत नाही, पण ह्या ट्रेकिंगला आपण लहान मुलांना सुद्धा घेऊन येऊ शकतो. इकडे बऱ्याच लोकांनी लहान मुलांना घेऊन आले आहेत.
आता मग फोटो देऊ देते का बॅग?
ट्रेक लहान जरी असला तरी खूप टास्क आहेत वरती जाण्यासाठी, खूप ॲडव्हेंचरियस आहे. तुम्हाला दिसू दिसतं याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघा. नेक्स्ट.
कसं जायचं?
मेघा आणि गौरव दोघेही खूप एक्सपिरियन्स्ड आहेत. ते त्या दोघांनी खूप वेळा ट्रेकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे ते दोघंही पटापटा वरती पोहोचत आहेत.
हळू मेघा, लागलं का?
नाही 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 नाही,
बॅग दे तुझी इकडे गौरा.
ती बॅग परत देतो, पहिले ही बॅग वर घे.
मोठी बॅग.
पल्लवी पहिल्यांदाच ट्रेकिंग करते, त्याच्यामुळे तिचा कॉन्फिडन्स थोडा लो आहे.
इकडून जा.
आता फक्त अर्धा ट्रेक पूर्ण केलाय, आत्ताच खूप दम लागलाय आम्हाला. हा, तर अर्ध्यातूनच हा व्ह्यू आहे. ट्रेकिंग करण्यासाठी छोटा आहे असं म्हणतात सगळे, पण खूप अवघड आहे, पण चांगली एक्सरसाइज होते.
तर आम्ही घरूनच शेंगदाण्याची पोळी बनवून आणली होती, कारण की इथं जवळ आसपास दुकानं पण नाही आहेत आणि खाण्यासाठी काही भेटत पण नाही आहे. तर वरती बसून म्हणजे अर्ध अर्ध्याच्या इथं आलो आहे वरती, तिथंच बसून खाते, आणखी इथं थोडा वेळ बसून मग नंतर पुढं थांबणार आहेत.
म्हणजे तुम्ही पण ट्रेकिंग म्हणजे तुम्ही जरी ट्रेकिंगसाठी येणार असाल तर घरून तुमचं घेऊन या, घरूनच काहीतरी घेऊन या खाण्यासाठी, कारण इकडे काही व्यवस्था नाही आहे खाण्यापिण्याची.
हालेलुया.
पल्लवीला मस्त फोटो काढण्यासाठी इकडे छोटंसं झाड पण भेटलेलं आहे. वा वा वा, काय निसर्गरम्य आणि नयनरम्य असं दृश्य आहे इकडे, आपण बघू शकताय. खरंच खूपच खूपच आनंददायी आहे. सकाळी येताना मी एवढा एक्सायटेड नव्हतो, मी तर असं सहजच आलो होतो, पण इकडे चाल इकडं आल्याच्या नंतर एवढी मजा आली ना मला. खाण्याबरोबरच पिण्यासाठी पाणी पण आपलं स्वतःचं घेऊन या, जास्त पाणी घेऊन या, दोन तीन लिटर, कारण इथं पाणीसुद्धा कुठं मिळत नाही. वरती भेटत असेल पण मला एक्झॅक्ट माहिती नाही वरती मिळतं का नाही. पण सोबत इथं ट्रॅकिंग करताना खूप दम लागतो आणि खूप पाणी प्यावंसं वाटतं, पण जास्त पाणी प्यायचं नाही, थोडं थोडं एक एक दोन दोन घोट करून पाणी प्यायचं आणि आपलं पाणी स्वतः आपण कॅरी करायचं.
बघा तिकडे जो भगवा झेंडा दिसतोय आणि तिकडे मंदिराचा कळस आहे, तर तिथं कानिफनाथाचं मंदिर आहे. आता बघा इकडून जायचं आहे आम्हाला आणि वरून येणाऱ्या लोकांसाठी खूप खूप अवघड जाते त्यांना खाली येण्यासाठी. मेघा तर पोहोचली वर, तर बघूया आता पल्लवी पोहोचते का वर, बघूया एकटी जाते का ती बिना सपोर्टची.
ए मी वाकडी व्हायला लागले, थांब.
हे काय आणलीस तू? गवार?
हम्म.
गवार कुठे भेटली तुला?
हे काय सगळीकडे गवर तर आहे.
नाईन्टी पर्सेंट ट्रेक आता संपलेला आहे. ज्यावेळेस नाईन्टी पर्सेंट संपत ना त्यावेळेस आपण या मंदिराच्या एकदम जवळ आलेलो असतो. आणि थोडासा असा टेबल पॉईंट पण आहे इकडे थांबण्यासाठी. छान वाटते, खूप छान मोकळी हवा येते. आणि इकडं आपला शिवाजी महाराजांचा मस्त भगवा ध्वज असा फडकताना दिसतोय. निसर्गप्रेमी प्रतिष्ठान वर्धापन दिनानिमित्त चैतन्य कानिफनाथ महाराज चरणी अर्पण, दोन चार बावीस. अच्छा, दोन हजार बावीसपासून हा झेंडा लावलेला आहे. आता थोडंसंच राहिलं इकडे वरती जाण्यासाठी. पल्लवी थकली का?
असं वाटलं खाली जायची इच्छाच नाही, आता इथंच राहू.
<laughs> आम्ही एवढं थकलो, पण इकडे जवळ राहणारे एक मावशी होत्या, त्यांचं जवळपास वय असेल पंचेचाळीस वर्ष वय, पंचेचाळीस पन्नास वर्ष वय असेल. त्यामुळे रोज त्या एक्सरसाइजसाठी किंवा व्यायामासाठी इकडे येतात. तर त्या फक्त अर्ध्या तासामध्ये नॉनस्टॉप वरती येतात, इथे येऊन पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतात आणि परत अर्ध्या तासात परत खाली जातात. खरंच मानलं पाहिजे राव. आपले लोक बघा चांगलं देवस्थानाच्या ठिकाणी आलेत, एवढं निसर्गाच्या सानिध्यात आल्यात. इथं बोर्ड लिहिलेला आहे, कृपया स्वच्छता राखा म्हणून. इथं बॉटल्स पिशव्या वगैरे टाकू नका म्हणून. आणि ह्या गडावरती सगळीकडं टाकलेले आहेत आणि हा बोर्ड लावला आहे. आणि बरोबर बोर्डच्या इथंच बघा सगळीकडे पाण्याच्या बॉटल, खाल्लेले रॅपर्स वगैरे सगळे इथंच टाकून दिलेत लोकांनी. आता हे जर आपण आणले सोबतचं खाल्ले आणि सोबतच कॅरी करून घेऊन गेलो आपल्या खिशामध्ये आणि आपल्या घराजवळच्या डस्टबिनमध्ये किंवा आपण रोज जे कचरा टाकतो त्यात टाकलं तर त्याचं रिसायकल होतं ना मित्रांनो. आणि हे इथं काय ह्याच्यामध्ये डिस्पोज होणार नाही या मातीमध्ये, हे असंच वर्षानुवर्ष असंच पडून राहणार आहे. तर कृपया आपण जेव्हा आपण जाऊ ना कुठे तर त्यावेळेस थोडी काळजी घ्यायची की ह्या प्लास्टिक जे असतं आपलं, बाकीचा कागदाचा वगैरे कचरा असेल तर काही इश्यू नाही, तो मातीमध्ये डिस्पोज होतो. पण हे जे आपल्याला फिरण्यासाठी असे निसर्गरम्य काही ठिकाणं राहिलेली आहेत तर त्याला जर आपल्याला आहे तसं आपल्या पुढच्या पिढीला जर आहे तसं जर पुढच्या पिढीला ट्रान्सफर करायचं असेल आपल्याला तर तेवढी आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे की आपण हे जे प्लास्टिक वगैरे असतं ते आपण सोबतच घेऊन जायचं आणि आपल्या रोजच्या कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं, कारण त्याचं रिसायकल होतं.
फायनली वरती आलोय बघा आणि हे वरचं मंदिराच्या वरचं व्ह्यू आहे. काका, हेच मंदिर आहे का?
दत्त वर हा, दत्त मंदिर.
दत्त मंदिर आहे काही? अच्छा, हे दत्तांचं मंदिर आहे, कानिफनाथ महाराजांचं मंदिर. अजून पुढे वरती आहे, अरेच्या वरती अजून पायऱ्या आहेत, तिकडे जायचं आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर इकडं चप्पल काढायची आणि त्याच्यानंतर वरी जाण्यासाठी परत ह्या स्टेप्स आहेत.
ना आणायचं. मग मी पण तसं मला वाटलं असंच चालू आहे म्हणून.
वरती आल्यानंतर छान बसण्यासाठी आहे बघा इकडं. इथं हॉटेल पण आहे, बहुतेक त्यांचाच टेबल असणार आहे हा.
कापून घ्या कांदे बिंदे.
ऑइल.
ऑइल चटणीमध्ये. पल्लवीनी अशाने ऑइल घेऊन नाही आली, तर आम्ही इथं जुगाड करतोय सध्या. मिसळ मिसळचं ऑइल आम्ही इथं युटिलाइज करतोय. आणि आमच्याकडे कांदे पण आहे. त्याला वाटायचं त्याचा चिवडा आहे. तो मी एवढा नाही दिला, याचे पैसे द्या वेगळे. बस झालं, बस झालं.
तर सर्वप्रथम तू तुझं नाव सांग की काय आहे.
ए गौरव कैलास पाटील सांग ना.
<laughs>
तुम्ही बोलल्याप्रमाणे माझं नाव गौरवच आहे.
<laughs> यार नीट सांग ना.
किती किती वेळा आले तू इकडे?
मी तीन वेळा आलो.
तीन वेळा. ही चौ चौथी वेळ आहे तुझी का तिसरी वेळ आहे?
ही तीस ही तिसरी वेळ, ही चौथी वेळ ना,
आणि तू इकडं
चौथी वेळ.
ही चौथी वेळ.
डायरेक्ट वरी.
अम, तर मी इथं ॲटलिस्ट फोर टाईम आलोय. आम्ही फ्रेंड्स वगैरे सगळेजण आलोय. तर इथून आम्ही ऑलमोस्ट ट्रेक करतच येतो. म्हणजे बाईकनी पण येऊ शकता तुम्ही, travel means bike, four wheeler काही घेऊन. पण आम्ही जास्त प्रिफर करतो ट्रेकिंग, because ते जवळ पडतं, मीन्स हडपसरच्या इकडून जवळ पडतं. आणि जर ट्रेकिंग म्हणजे बाईक वगैरे घेऊन आले तर तुम्हाला एकदम स्वारगेट नाही का ते सासवड घाट वगैरे फिरून यावं लागतं. तर मग मी हे प्रिफर करते की तुम्ही ट्रेक करत या आणि खूप ॲडव्हेंचर पण आहे आणि मधात असे खूप पिलर्स पण आहे जिथं तुम्ही असं काहीतरी ॲडव्हेंचर वगैरे करू शकता आणि एक्सपिरियन्स घेऊ शकता नवीन. तर बेस्ट आहे, मी तर तेच प्रिफर करते.
इकडे वरती आल्यानंतर पिण्यासाठी पाणी, वॉशरूम आणि पार्किंगची चांगली व्यवस्था आहे. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.